हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आज आपण या ठिकाणी एक खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे बदला बदला जागा बदला इशारो इशारो में. बघा, थोडक्यात तुम्हाला हा खेळ समजावून सांगते. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांना एक एक अंक दिलेला आहे. आहे दिलेला? सर्वांनी तो अंक लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यावर राज्य असणार आहे तो विद्यार्थी म्हणणार आहे बदला बदला जागा बदला. बाकीच्यांनी म्हणायचे कोण कुणाची जागा बदलणार. हा विद्यार्थी बदला बदला जागा बदला असं म्हणत म्हणत वर्तुळाच्या आतमध्ये फिरणार आहे आणि फिरत फिरत कुठलेही दोन अंक सांगणार आहे. त्यांनी जे अंक सांगितले ते विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचेत आणि राज्य आलेल्या विद्यार्थ्याला न कळू देता एकमेकांना इशारो इशारो में मध्ये खून करायची. म्हणजे जर दोन नंबर सांगितले असतील तर त्या दोन नंबरच्या विद्यार्थ्यांनी एकमेकांना खुणवायचे आणि आपापसामध्ये जागा बदलून घ्यायची. ही जागा बदलत असताना जर राज्य असणाऱ्या विद्यार्थ्याने त्या दोघांपैकी एकाची जरी जागा घेतली तर ज्याची जागा घेतली त्याच्यावर काय होणार आहे? राज्य येणार आहे. समजला खेळ सगळ्यांना? करायची सुरुवात मग खेळाला? Very good. चला ओमकार, करा सुरुवात.
बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? नऊ सात. बदला बदला जागा बदला. कोण जागा बदला? कोण कुणाची जागा बदला?
हा बघा, यांनी जागा बदलली आहे, परत तुझ्यावरच राज्य ओमकार.
बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? दहा पाच. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
बघा आता या ठिकाणी काय झालंय, ओमकारनी दीपकची जागा घेतलीये म्हणजे दीपकवर राज्य आलंय. चला
बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? नऊ चार.
चला
बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? नऊ चार.
हा, राजनंदिनीवर नाव आलंय. बघा आता या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळं आपण तेरा पर्यंतचेच अंक घेतलेले आहेत. आपले जेवढे विद्यार्थी असतील तेवढ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी त्यांना संख्या देऊ शकतो.
बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला.
अनुश्री.
बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? तेरा चार. बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? तेरा चार जागा बदला. कोण कुणाची जागा बदला?
Very good,
बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? पाच चार. बदला बदला जागा बदला.
शाबास. बघा, तिच्या नकळत जागा सुद्धा बदलली.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. कोण कुणाची जागा बदला? सहा तीन. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. कोण? रामेश्वर.
रामेश्वर वर राज्य. बघा, आता जो आपण खेळ खेळला, खेळाचं नाव काय होतं?
बदला बदला जागा बदला.
बदला बदला जागा बदला. या खेळाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी शिकू शकतो, ज्यामध्ये बघा पहिली गोष्ट आहे सतर्कता, म्हणजेच अलर्टनेस. विद्यार्थी अलर्ट राहतात की समोरचा विद्यार्थी आपल्याला कोणते अंक सांगतो ते विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकतात. फक्त ऐकतच नाही तर ऐकल्यानंतर आपला जो सोबतचा सहकारी मित्र आहे, ज्या दोघांचे नंबर घेतलेले ते एकमेकांना इशारो इशारो में म्हणजेच काहीतरी हावभाव करून त्यांना जागा बदलण्यासाठी इशारा करतात आणि ते जागा बदलतात देखील. यामध्ये आपण अलर्टनेस राहायला शिकतो, निरीक्षण करायला शिकतो. त्याचबरोबर त्या दोन विद्यार्थ्यातील ताळमेळ हा देखील या खेळाच्या माध्यमातून विकसित होतो. समोरचा विद्यार्थी आपल्याला खुणवतोय म्हणल्यानंतर आपल्यावर तसेच आपल्या सोबतच्या मित्रावर राज्य येऊ नये म्हणून दोघांमधला ताळमेळ या ठिकाणी महत्वाचा आहे. दोघं ताळमेळ ठेवून आपापली जागा बदलून या ठिकाणी हा खेळ खेळतात. एकमेकांमध्ये सहकार्याची भावना वाढते. मुलं एकमेकांसाठी छान पद्धतीनं खेळतात. स्वतःवर राज्य येऊ नये म्हणून एकदम लक्ष देऊन काळजीपूर्वक हा खेळ खेळतात. अशा प्रकारचे बरेचसे गुण या ठिकाणी आपल्याला या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विकसित करता येऊ शकतात आणि हा खेळ मुलांसाठी एक छानपैकी मनोरंजनातून शिकण्याचं माध्यम देखील ठरू शकतो. सगळ्या मुलांनी खूप छान पद्धतीने हा खेळ खेळलेला आहे, त्यासाठी सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.